कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा कालभैरव जयंती 22 नोव्हेंबरला आलेली आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी ही 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 सुरू होईल आणि 23 नोव्हेंबरला रात्री 7:56 संपेल. त्यामुळे 22 नोव्हेंबरला शुक्रवारी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवाच्या जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण आपल्याला कथा सांगितली गेली आहे की कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचे प्रतीक म्हणून पाहिलं जातं. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद झाला. सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्माने पाचव्या मुखाने सृष्टीचा रचयिता असं सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्याच्या म्हणण्यातून अहंकार स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा शिवाने त्यांना नम्रपणे अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवाने त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केलं. या रूपाला कालभैरव असं पूजलं गेलं. कालभैरवाच्या हातात त्रिशूल, कमंडलू होतं, तसेच गळ्यात नरमुंडाची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित केली होती. कालभैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचवं मुख कापलं, कारण ते अहंकाराचं प्रतीक होतं. त्यामुळे भगवान ब्रह्मांनी आपली चूक कबूल केली आणि क्षमा मागितली. पण ब्रह्मदेवाचं शिर कापल्याने पाप लागलं होतं. याचं प्रायश्चित्त म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोचले आणि पापातून मुक्त झाले. यामुळे काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवाचा काशीचा कोतवाल असं देखील म्हटलं जातं. कालभैरवाची पूजा करण्यासाठी पहाटे स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावी आणि पूजेची तयारी करावी. कालभैरवाची पूजा रात्री केल्यास त्याचा लाभ मिळतो. भगवान शंकर आणि कालभैरवाचा छबीसमोर दिवा लावावा. मध्यरात्री धूप, काळे तीळ, दिवा, उडीद आणि मोहरीच्या तेलाने कालभैरवाची पूजा करावी. कालभैरव जयंतीला कालभैरवाला फळांचा नैवेद्य दाखवावा, तसेच जिलेबी किंवा इमरतीचा नैवेद्य दाखवावा. कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणावा आणि आरती करावी. शेवटी क्षमा प्रार्थना कराव्या. काळ्या कुत्र्याला भोजन द्यावं. काळा कुत्रा हा कालभैरवाचा वाहन असल्याने लाभ मिळतो. त्यानंतर 108 वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. अशा पद्धतीने आपल्याला कालभैरव जयंतीची पूजा, प्रार्थना, अर्चना करायची असते. त्याचबरोबर कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत, त्याबद्दलचीच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. उद्या कालभैरव जयंतीला काही वस्तू चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये खायच्या नाहीत. जर या वस्तू आपण आपल्या घरामध्ये खाल्ल्या तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागत असतात. त्याचबरोबर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, आजारी व्यक्ती असेल यांचा चुकूनही अपमान करायचा नाही. गोरगरिबांचा अपमान चुकूनही करू नका, कारण कालभैरव हे न्यायाचे देवता आहेत. त्यामुळे त्यांची पूजा जर आपण केली तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होत असतात. आणि हे जर चुका ज्या आहेत तर त्या आपण केल्या तर त्याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. तर उद्या आहे कालभैरव जयंती. उद्या आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. कालभैरवांना तंत्र आणि साधनेचा एक देव मानला जातो. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास आहे, शत्रुपीडा असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर हे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. उद्या आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, ज्या वेळेस आपण एखादी पवित्र तिथी असते, एखाद्या पवित्र वेळेमध्ये ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, तर त्याचं अजून चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे उद्या जर तुम्हाला शत्रुपीडेतून किंवा आपल्या घरातील ज्या काही करणी बाधा असेल, वाईट बाधा असेल, नकारात्मकता असेल, त्या जर संपवायच्या असतील ना, तर उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळ केल्यामुळे आपल्या मनातील जी काही नकारात्मक विचार आहेत, नकारात्मक गोष्टी आहेत, तर त्या सर्व दूर होत असतात आणि त्याचबरोबर जीवनामध्ये असणारे सर्व त्राससुद्धा संपत असतात. तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला टाकायच्या, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम कालभैरवनाथाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अशी काही लोकं असतात ना, त्या लोकांना आपली झालेली प्रगती बघवत नाही, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष असे म्हणत असतो. आणि शत्रुपीडेमुळे काय होतं की त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागत असते आणि त्यामुळे ती नजर आपल्या घरातील मुलाबाळांना लागते, आपल्या घराची प्रगती थांबून जाते. आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे आपल्याला अनेक अडचणी ह्या येतच असतात. त्यामुळेच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून जी काही नजर आपल्याला लागलेली आहे, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला लागलेली आहे, तर ही नजर उतरून जावी आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही वाईट विचार येतात, वाईट भावना आपल्या मनामध्ये येतात, नकारात्मक विचार येतात, तर तेही संपून जावे. जो काही दोष घरामध्ये तयार झालेला आहे तोही दूर व्हावा, यासाठी उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमो नारायणा आणि ओम नमः शिवाय या दोन्ही मंत्रांचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे.
आता ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत. आता ह्या वस्तू यातली जर एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता, पण ज्या ज्या वस्तू तुमच्याकडे असेल तर त्या सर्व तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि त्याचबरोबर एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, तो मंत्रसुद्धा मी तुम्हाला पुढे स्क्रीनवरती देणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आता कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये ह्या ज्या 3 ते 4 वस्तू सांगणार आहे तर त्या ठेवायच्या आहे आणि त्या सर्वांना तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे आणि नंतर त्या वस्तू तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम त्या प्लेटमध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ तुम्हाला ठेवायचे आहेत. उद्या कालभैरव जयंतीला काळ्या तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. गाईचं जे कच्चं दूध असतं बघा, तर ते तुम्हाला एक चमचाभर घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर गंगाजल. गंगाजल जर तुमच्याकडे नसेल तर आजूबाजूला आपल्याकडे तुम्ही शोधा, जिथे पूजेचं साहित्य असतं ना तर तिथे आपल्याला गंगाजल मिळून जातं, तर तुम्ही तिथून गंगाजल घेऊन यायचं आहे आणि ते गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर त्या प्लेटवरती आपला जो उजवा हात असतो तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे सर्व जे साहित्य आहे तर ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता आंघोळ करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ते पुढे आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच. तर हा जो मंत्र आहे, गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलसिमस्मिंदी कुरु, हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मंत्र म्हणून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता हा जर मंत्र तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही सरळ ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही आंघोळ करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.